ठाणे शहर आणि परिसरातील वाहतूक व्यवस्था मजबूत करण्यासाठी केंद्र सरकारनं एकोणतीस किलोमीटर लांबीच्या एकीकृत thane metro रिंग प्रकल्पाला मंजुरी दिली. यामुळे ठाणेकरांची सततच्या वाहतूक कोंडीतून सुटका होणार आहे. तर जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून काय आहे हा नेमका प्रकल्प आणि कधीपर्यंत धावणार या मेट्रो. नमस्कार, mahamtb मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. ठाणे शहराची कनेक्टिव्हिटी मजबूत करण्यासाठी पंतप्रधान narendra modi यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठाणे इंटिग्रल मेट्रो रेल्वे प्रकल्प कॉरिडॉरला मंजुरी देण्यात आली. त्यामुळे बहुप्रतीक्षित अशा मेट्रो रेल्वे प्रकल्पाचा मार्ग मोकळा झाला. दोन हजार एकोणतीस पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. एकोणतीस किलोमीटर लांबीचा हा कॉरिडॉर ठाणे शहराच्या पश्चिमेकडील परिघावर बावीस स्थानकांसह धावेल. हे नेटवर्क एका बाजूला उल्हास नदी आणि दुसऱ्या बाजूला संजय गांधी राष्ट्रीय उद्यान यांनी वेढलेलं असेल. Maharashtra metro rail corporation limited म्हणजेच MahaMetro या प्रकल्पाची अंमलबजावणी करणारी संस्था असेल. महामेट्रोनं यापूर्वी नागपूर मेट्रो आणि pune metro प्रकल्पाची कामं यशस्वीरित्या पूर्ण केली आहेत. ठाणे मेट्रोचं जे जाळं एक टिकाऊ आणि कार्यक्षम वाहतुकीचं साधन प्रदान करेल. यासोबतच शहराची आर्थिक क्षमता वाढवून रस्त्यावरील वाहतूक कोंडी कमी करेल. या प्रकल्पामुळे हरितगृह वायू उत्सर्जन कमी होण्यास देखील हातभार लागेल. आता पाहूयात की प्रकल्पाचा अंदाजित खर्च आणि निधी नेमका कसा उभारण्यात येणार आहे. बारा हजार दोनशे कोटी रुपयांच्या या मेट्रो प्रकल्पासाठी केंद्र आणि राज्य सरकार प्रत्येकी सोळा पॉईंट पाच टक्के एवढा निधी देणार असून उर्वरित सदुसष्ट टक्के निधी हा स्थानिक स्वराज्य संस्थेला उभारावा लागणार आहे. म्हणजेच भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकारकडून समान इक्विटी तसेच द्विपक्षीय एजन्सीजकडून अंशतः निधी उभारण्यात येईल. यासोबतच स्थानकांची नावं आणि कॉर्पोरेटसाठी प्रवेश हक्क, मालमत्तेचे मुद्रीकरण, व्हॅल्यू कॅप्चर फायनान्सिंग यासारख्या नाविन्यपूर्ण वित्तपुरवठा पद्धतीद्वारा देखील निधी उभारला जाईल. मोठ्या व्यावसायिक केंद्रांना जोडणारा कॉरिडॉर हा कर्मचाऱ्यांचा मोठ्या वर्गासाठी एक प्रभावी वाहतूक पर्याय प्रदान करेल. हा प्रकल्प दोन हजार एकोणतीस पर्यंत पूर्ण करण्याचं ध्येय ठेवण्यात आलंय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या मेट्रो मार्गामुळे हजारो दैनंदिन प्रवाशांना, विशेषतः विद्यार्थ्यांना आणि कार्यालयात कामाच्या ठिकाणी दररोज ये जा करणाऱ्या प्रवाशांना जलद आणि किफायतशीर वाहतूक पर्याय उपलब्ध होईल. या प्रकल्पामुळे दोन हजार एकोणतीस, दोन हजार पस्तीस आणि दोन हजार पंचेचाळीस या वर्षासाठी या कॉरिडॉरवर अनुक्रमे सहा पॉईंट सत्तेचाळीस लाख, सात पॉईंट एकसष्ट लाख आणि आठ पॉईंट बहात्तर लाख प्रवाशांची दैनंदिन प्रवासी संख्या असेल.
MahaMetro सध्या नागपूर आणि pune metro रेल्वे प्रकल्प राबवत आहेत. अशा प्रकारे ठाणे मेट्रोसह महामेट्रोनं देखील आपल्या पायाभूत सुविधा प्रकल्पांच्या उभारणीत आणखी एक मानाचा तुरा रोवला आहे. MahaMetro सिव्हिल, इलेक्ट्रोमेकॅनिकल आणि इतर संबंधित सुविधा आणि मालमत्तांच्या सह प्रकल्प कार्यान्वित करेल. महामेट्रोनं याआधी बोलीपूर्व उपक्रम आणि निविदा कागदपत्र तयार करण्यास सुरुवात देखील केली आहे. निविदा प्रक्रियेसाठी त्वरित करार देखील केले जातील. या मेट्रोनं नौपाडा, वागळे इस्टेट, डोंगरीपाडा, हिरानंदानी इस्टेट, कोलशेत, साकेत आदी प्रमुख ठिकाणं जोडली जाणार आहेत. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. महा एम टी बीच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं YouTube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी आमच्या W W W dot maha M T B dot com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.